Audio Jungle. Audio Jungle.
अर्ध्या रात्री पैसे देणाऱ्यांना नाही, अडचणीच्या वेळी मदतीला येणाऱ्या उमेदवारालाच मत द्या. अर्ध्या रात्री पैसे देणाऱ्यांना नाही तर अडचणीच्या वेळी अर्ध्या रात्री धावून येणाऱ्या उमेदवाराला मत द्या. आज विरोधक धनशक्तीचा मोठ्या प्रमाणावर वापर करत आहे, कारण त्यांना आपला पराभव स्पष्टपणे दिसत आहे. म्हणूनच अशी वेळ त्यांच्यावर आली आहे. त्यांना एवढंच सांगायचं आहे की धनशक्तीच्या जोरावर मतदारांना क्षणभर प्रवृत्त करता येईल, पण 28 वर्षाचा तो तरुण ज्याने आपल्या कामाच्या जोरावर प्रत्येक मतदाराच्या मनात स्वतःचं नाव कोरलं आहे, ते नाव कोणीही पुसू शकत नाही. मतदाररूपी प्रेम आणि विश्वास नक्कीच आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.